नांदेड शहर व जिल्ह्याच्या अन्य भागातील वृद्ध महिला आणि पुरुषांना या ना त्या कारणाने आपल्या लेकरांपासून दूर राहावं लागत आहे. अशा वृद्धांना मायेची ऊब देणारी संध्या-छाया वृद्धाश्रम संस्था सध्या मोलाचं काम करताना दिसत आहे.
संध्या-छाया वृद्धाश्रम ही संस्था एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला नांदेडला स्थापन झाली. या संस्थेच्या संस्थापिका या मधुमालती जोशी पाटोदेकर ह्या असून त्या आमच्या मातोश्री होत्या. त्यांच्या धडपडीतून आणि केटीबेन मेवावाला ज्या नांदेडच्या दात्या होत्या आणि इंद्रायणी बोधनकर ज्या या संस्थेच्या त्यावेळेसच्या प्रथम सचिव होत्या, यांच्या धडपडीतून नांदेडला संध्या-छाया संचलित रुस्तुमजी मेवावाला हा वृद्धाश्रम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला आम्ही स्थापन केला. या संस्था स्थापन केल्यानंतर पहिली जागा आम्ही उद्योगनगर या ठिकाणी एक बंगला विकत घेतला आणि त्या ठिकाणी वृद्धाश्रम हा वृद्ध लोक यायला सुरुवात झाली.
एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी साली स्थापन झालेली ही संस्था पहिल्यांदा मधुमालती जोशी यांच्या कल्पनेतून पुढे आली. सामाजिक कार्यात झोकून दिलेल्या केटीबेन मेवावाला यांनी यासाठी आर्थिक हातभार देण्यासाठी पुढाकार घेतला. त्यांना इंद्रायणी बोधनकर, हरिभाऊ जोशी यांची मोलाची साथ मिळाली. गेल्या तेहतीस वर्षांपासून ही संस्था वृद्धांना सांभाळत आहे.
सुरुवातीला वृद्धाश्रमाची ही गरज नाही, ही आपली संस्कृती नाही, यामुळे थोडा विरोध झाला हे खरं आहे. पण लोकांची जरी संस्कृती जरी नसली तरी लोकांची गरज होती, त्यामुळे लोकं यायला सुरुवात झाली आणि लवकरच ती जागा आम्हाला अपुरी पडू लागली, हे निर्विवाद सत्य आहे. त्यानंतर आम्हाला कुठे जागा मिळते का असा आम्ही शोध सुरू केला आणि प्रकाश सेठी जे नांदेडचे उद्योगपती आहेत यांनी आम्हाला सात हजार त्यांची स्क्वेअर फूट जागा जी नांदेड महानगरपालिकेच्या हद्दीत आहे ही दान म्हणून दिली आणि त्या ठिकाणी आम्ही ताराबाई बदुलालजी जैन हा वृद्धाश्रम निर्माण करायचा आम्ही संकल्प केला.
चार वर्षापासून राहते मी. तर आमची व्यवस्था चांगली आहे. संध्या छाया वृद्धाश्रम. वाघमारे सर, स्वयंपाकवाली निर्मला आमची व्यवस्था करते.
डॉक्टर साहेब येतात.
डॉक्टर साहेब येतात, पाटोदे साहेब, हां, पाटोदेकर येतात.
पाटोदेकर. जोशी.
वाती, पत्रावळी आदी काम करून घेत या वृद्धांना नियमित वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये ही संस्था गुंतवून ठेवते.